वर्षभरापासून राज्याच्या राजकारणात केंद्रस्थानी असलेल्या मनोज जरांगे पाटलांनी यंदाच्या विधानसभा निवडणुकीसाठी दंड थोपाटत राज्यभर दौरे सुरू केले त्यांनी सर्वच मतदारसंघात आपले उमेदवार देण्याचा निर्णय घेतला आहे याच पार्श्वभूमीवर आपण पाहणार आहोत की मनोज जरांगे पाटील कोणत्या नेत्यांना उमेदवारीची संधी देण्याची शक्यता आहे नमस्कार मी कल्याणी सावळे काही दिवसांपूर्वी एका खासगी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत मनोजरंगे पाटलांनी उमेदवारांचा क्रायटेरिया जाहीर केला होता त्यानुसारच महाराष्ट्रातले जे प्रमुख पक्ष आहेत ते ज्या विद्यमान आमदारांचं तिकीट कापतील किंवा या चार पक्षातले जे इच्छुक उमेदवार आहेत ज्यांना तिकीट देण्याचे संकेत जरंगे पाटलांनी दिले होते त्याच पार्श्वभूमीवर नायगाव विधानसभा मतदारसंघासाठी डॉ मिनल खदगावकरांनी जरंगे पाटलांची भेट घेतली होती खदगावकर कुटुंब हे मूळचं ही विचाराचं असलं तरी त्यांनी अशोकराव चव्हाणांसह हाती घेतलं होतं मात्र लोकसभेला भाजपला मिळालेली अपयश पाहता त्यांनी पुन्हा काँग्रेसची वाट धरण्याची निर्णय घेतलाय मात्र तरी देखील काँग्रेसकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी असल्यामुळे मिनल खदगावकरांनी मनोज जरांगे पाटलांकडे उमेदवारीची मागणी केली आहे या गोष्टीचा विचार केला तर विधानसभेसाठी खदगावकर ह्या नायगाव मतदारसंघातून जरांगे पाटलांच्या उमेदवार असण्याची शक्यता आहे त्यानंतर नाव येतं ते सरपंच मंगेश साबळे यांचं साबळे हे फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा गावचे सरपंच आहे मनोरज रांगे पाटलांच्या आंदोलनात पूर्वीपासूनच आक्रमक भूमिका घेणाऱ्यांमध्ये साबळेंचं नाव येतं त्यांनी अंतरवली सराटीतल्या इथल्या लाठीचारच्या निषेधात आपली गाडी पेटवली होती तसंच मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या वकील गुणरत्न सदावर्तेंची देखील गाडी त्यांनी फोडली होती यानंतर साबळेंना एक दिवस तुरुंगात देखील राहावं लागलं होतं तर तुरुंगातून सुटल्यानंतर त्यांनी थेट जरांगे पाटलांच्या उपोषणस्थळी भेट दिली होती शिवाय यंदाच्या लोकसभा निवडणुकीत देखील साबळेंनी मैदानात उतरत एक लाख छप्पन हजार मतं घेतली होती मात्र त्यावेळी जरांगे पाटलांनी त्यांनी निवडणूक लढवण्याच्या भूमिकेला पाठिंबा देणं टाळलं होतं मात्र आता विधानसभेसाठी जरांगे पाटील मंगेश साबळेंच्या पारड्यात आपलं वजन टाकण्याची दाट शक्यता आहे या यादीत शेवटचा नंबर हा अंतरवाली सराटी गावचे सरपंच पांडुरंग तारक यांचा लागतो मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये सुरुवातीपासूनच सक्रिय सहभाग असलेल्यापैकी एक म्हणजे सरपंच पांडुरंग तारक होय तरुण आणि शिक्षित सरपंच अशी पंचक्रोशीत ओळख असलेली पांडुरंग तारखांनी आपल्या परीने होईल तो हातभार म्हणून जरांगे पाटलांच्या आंदोलनाला लावण्याचा प्रयत्न केला आहे त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत जरांगे पाटील हे पांडुरंग तारक यांना बदनापूर मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव असल्यामुळे भोकरदन विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देऊ शकतात आता भोकरदर विधानसभा मतदारसंघ हा दानवे घराण्याचा बाले किल्ला राहिलाय स्वतः रावसाहेब देखील भोकरदन मतदारसंघ प्रतिनिधित्व केलंय तर वर्तमानात त्यांचे पुत्र संतोष दानवे हे भोकरदनचे आमदार आहेत मात्र मतदारसंघात त्यांच्याबद्दल नाराजीचं वातावरण असल्यामुळे यंदाची विधानसभा त्यांच्यासाठी जड जाण्याची शक्यता आहे यावर तुमचं मत काय आहे तुम्ही आम्हाला कमेंट्स मधून नक्कीच कळवा जरंगे पाटील आणखीन कोणाला उमेदवारी देऊ शकतात हे देखील सांगा